नमस्कार, मी गणेश विद्यालय या शाळेचा विद्यार्थी आहे. माझे नाव युवराज दशरथ डुकरे. मी तुम्हाला आपत्तीविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. आपत्तीमधून एक आहे भूकंप. भूकंप म्हणजे जमीन कंप पावते, जमीन हादरते, आपल्याला चक्कर आल्यासारखे होते. अर्ध पृथ्वीच्या पृष्ठभागाखाली मोठ्या प्रमाणात हालचाल होते. पृथ्वीच्या अंतर्गत हालचालीमुळे जोडलेले खडक तोडले जातात. त्यामुळे प पृथ्वीच्या पृष्ठ भागापर्यंत जोडलेले खडक तोडले जातात, त्यामुळे भूकंप जास्त होतो. जिथे म्हणजे भूकंप डोंग भूकंप होण्याच्या आधी डोंगर, इमारती याच्यापासून लांब राहावे, सुरक्षित ठिकाणी जावे. भूकंप होताना घरातील कॉट वगैरे ह्याच्या खाली राहावे, कारण तिथे भूकंपाची सुरक्षा असते. धन्यवाद.
नमस्कार, मी गणेश विद्यालय या शाळा शिकत आहे. माझे नाव मंथन बाळपॅक आहे. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. मी तुम्हाला आपत्तीविषयी माहिती सांगणार आहे. आपले गाव नदीच्या काठी असल्यामुळे मी तुम्हाला पुराविषयी माहिती सांगणार आहे. एखाद्या वेळी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे नद्या व जलाशय मोठ्या प्रमाणात वाहू लागतात. धरणामधून अचानक पाणी सोडल्यामुळे पूर येऊ शकते. त्यामुळे जीवित व वित्तहानी हो होते. शेती व शेती नष्ट होते व रोगराई पसरते. पूर आल्यास उंच ठिकाणी व सुरक्षित जागेवर जावे. न जमा.